दत्त कारखाना निवडणुकीचा बिगुल वाजला. चोवीस जुलै रोजी मतदान तर पंचवीस जुलैला मतमोजणी होणार. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या उत्पादक सभासद गटातून सोळा, अनुसूचित जाती अनुसूचित जमाती गटातून एक, महिला गटातून दोन, ब वर्ग उत्पादक गटातून दोन अशा एकवीस संचालकांच्या जागेसाठी पंचवार्षिक निवडणूक लागली आहे. जिल्हाधिकारी अमोल जगन्नाथ येडगे हे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहेत.
कारखाना आर्थिक अरिष्टात असल्याने काटकसरीने हा कार्यक्रम जाहीर केला जात आहे. मतदानासाठी पात्र सभासद व संस्था प्रतिनिधींची कच्ची यादी जाहीर होईल. हरकतीसाठी दोन ते आठ जुलै तर पक्की मतदार यादी नऊ जुलै रोजी प्रसिद्ध होणार. दहा ते सोळा जुलै दरम्यान अर्ज दाखल करता येणार. छाननी अठरा जुलै रोजी, माघार एकोणीस व वीस जुलै रोजी तर अंतिम उमेदवारांची यादी चिन्हासहित वीस जुलै रोजी शनिवारी जाहीर होणार. बावीस जुलै रोजी सर्वसाधारण सभा आणि बुधवारी चोवीस जुलै रोजी सकाळी आठ ते चार पर्यंत मतदान होणार असून गुरुवारी पंचवीस जुलै रोजी मतमोजणी होणार आहे असं सांगण्यात आले. दरम्यान कारखाना आर्थिक अरिष्टात असल्याने अतिशय काटकसरीने निवडणुकीचा खर्च केला जाणार आहे. उमेदवारांना बक्कळ चार दिवस प्रचारासाठी एकशे दहा गावे फिरण्यास मुक्तपणे मिळणार आहेत. शिवाय पस्तीस हजार सभासदांना भेटताही येणार आहे ते याच चार दिवसात. कदाचित ही निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.